दर 3 वर्षांनी आगमन होणाऱ्या गंगामाईमुळे महाराष्ट्राच्या इतिहासाने या गावची नोंद घेतली आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या छोट्याशा गावाला महाराष्ट्राच्या प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांमध्ये मानाचे स्थान मिळवून दिले आहे. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत राजापूरमधील उन्हाळे या ठिकाणी असलेले प्रसिद्ध असे गंगातीर्थ. गंगातीर्थच्या मागील व्हिडिओमध्ये आपण फक्त गंगातीर्थाबद्दल माहिती जाणून घेतली, परंतु यावर्षी होळीच्या शुभमुहूर्तावरच गंगामाईचे आगमन झाले आहे. गंगा अवतरल्यानंतर इथले वातावरण कसे असते हे आपण आज बघणार आहोत. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
तर मित्रांनो, ह्या टाईमला 2.5 वर्षानंतर आलेली आहे ही गंगा आणि आपण आता आज जाऊन बघूया.
साधारण 2.5 ते 3 वर्षांनी येणाऱ्या गंगामाईमुळे इथे ठिकठिकाणाहून भाविकांची गर्दी होते. या काळात या ठिकाणी असंख्य प्रकारची दुकाने लागतात. ओटी सामान, प्रसाद तसेच कुंडातून पाणी घेण्यासाठी मग इथे आपण घेऊ शकतो. या ठिकाणी गंगामाईच्या फोटोसमोर ओटी भरून घेतली जाते. गंगा स्नान करताना सगळ्यात पहिल्यांदा मूळ गंगा या ठिकाणापासून स्नानाला सुरुवात करतात. मूळ गंगा आणि काशीकुंड ही दोन महत्त्वाची कुंड मानली जातात. मूळ कुंडात सर्वात पहिल्यांदा पाणी येते असे म्हणतात, त्यामुळे स्नानाला सुरुवात देखील या कुंडातील पाण्यानेच करतात. त्यानंतर इतर कुंडातील पाणी घेतात. काशीकुंडातून ब्राह्मण कळशीने पाणी अंगावर ओततात. मे महिना असल्यामुळे चाकरमान्यांची गर्दी इथे मोठ्या प्रमाणात दिसते. ऐन गरमीच्या आणि पाणी टंचाईच्या काळात अवतरणारी गंगामाई सर्वांना सुखावून टाकते. उत्तर काशीतील पवित्र गंगा दक्षिण भारतात कोकणात प्रकट होते अशी आख्यायिका आहे. 7 नद्यांचं पाणी घेऊन गंगामाई आपल्या भाविकांना भेटण्यासाठी येते. सृष्टीचा हा चमत्कार आजपर्यंत सर्वांनाच नवल वाटेल असा आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा गंगातीर्थचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा.